नमस्कार, मी वर्षा, Varsha's recipe marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण काळ्या चण्याची भाजी कशी बनवायची ते बघणार आहे. या पद्धतीने तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. त्यासाठी मी ते एक वाटी चणा घेतलाय, तो स्वच्छ धुवून भिजायला घातला होता, रात्रभर भिजून घेतलाय. आता आपण हे कुकरला शिजवून घेऊया. आता कुकरच्या भांड्यामध्ये एक ग्लास पाणी घालायचे, चणे घालायचे, थोडे हळद पावडर आणि चवीनुसार मीठ घालायचे. आता झाकण लावून चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. चणे संपूर्ण शिजले पाहिजे. आता कुकर थंड झालाय, बघू शकता चणे एकदम छान शिजलेत. असे मऊसूत चणे शिजले पाहिजे, त्यामुळे त्याची भाजीसुद्धा चांगली लागते. आता यासाठी लागणारं वाटण बनवून घेऊया. त्यापैकी थोडेसे चणे मी यामध्ये घातलेत, याने भाजी एकदम दाटसर होते. एक कांदा भाजून घेतलाय, थोड्याशा लसणाच्या पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या, आल्याचा तुकडा, कोथिंबीर आणि थोडंसं खोबरं घेतलंय भाजलेलं. आता त्याचं वाटण करून घ्यायचं आहे. कढईमध्ये दोन चमचे तेल गरम केले, जिरं मोहरी घातले आणि एक छोटा कांदा घातलाय. आता कांदा थोडासा परतून घ्यायचा आपल्याला. आता कांदा चांगला परतला आहे, त्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे आणि लाल मिरची पावडर, कांदा लसूण मसाला, धने पावडर आणि हळद पावडर घातली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले घालू शकता. थोडंसं हिंग घालायचं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही छोले मसालासुद्धा वापरू शकता, तो पण छान लागतो. आता जे वाटण बनवून घेतले ते यामध्ये घालायचे आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला चांगलं परतून घ्यायचे. दोन ते तीन मिनटं आपण हे असंच परतून घेणार आहे. मसाला एकदम छान परतला पाहिजे. मसाला चांगला परतला जावा आणि खाली करपू नये, त्यामुळं त्यामध्ये मी थोडंसं पाणी घातले. आता पुन्हा चांगलं मिक्स करून घेऊया आणि याला तेल सुटेपर्यंत चांगलं शिजवून घेऊया. यावर झाकण ठेवा आणि दोन मिनटं चांगला मसाला शिजवूया. बघू शकता चांगलं तेल सुटले आणि मसालासुद्धा चांगला परतला आहे. आता मी यामध्ये बटाटासुद्धा घालणार आहे. तुम्हाला आवडत नसेल नाही घातला तरीसुद्धा चालेल. आता मी एक छोट्या आकाराचा बटाटा अशा मीडियम साईजचे तुकडे करून घेतले, स्वच्छ धुवून यामध्ये घातलं आहे. आता चांगलं परतून घेऊया. चांगलं परतलं आहे, त्यानंतर त्यामध्ये जे उकडलेले चणे आहे ते घालायचे आणि चांगले मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला जर सुकी भाजी पाहिजे असेल तर तुम्ही असंच हे परतून घेऊ शकता आणि भाजी तयार होते. पण मला थोडा रस्सा करायचा आहे, त्यामुळे मी चणे शिजून जे पाणी उरले ते यामध्ये घालणार आहे. तुमच्या गरजेनुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. जितपत पातळ पाहिजे त्या प्रमाणात यामध्ये पाणी घालून घ्यायचे. चांगलं मिक्स करून घ्यायचे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. आपण चणे शिजवताना सुद्धा मीठ घातले, त्यामुळे मीठ थोडं कमीच घालायचे. आता मिक्स करायचं, त्यावर झाकण ठेवायचे आणि चार ते पाच मिनटं भाजी चांगली शिजवून घ्यायची. आता बघू शकता भाजी एकदम छान शिजली आहे आणि त्याला तरीसुद्धा छान आली. बटाटासुद्धा बघू शकता एकदम मऊसूत शिजलेला आहे. आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबतसुद्धा खायला एकदम छान लागते. तुम्हीसुद्धा ह्या पद्धतीने एकदा चण्याची भाजी करून बघा, एकदम चविष्ट लागते. आवडली.